तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी कामठा बैल बाजारामध्ये आलेला आहे, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. तर शेतकऱ्याचं मित्रांनो टॉप क्वालिटीमध्ये जोड आलेला आहे. काका किंमत काय सांगली व्हायची?
दोन लाख दहा हजार.
दोन लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. तर पाहू शकता अंगात पण हाईटला पण एकसारखा जोड आहे, एकदम शांतात ना, कामाची संपूर्ण गॅरंटी.
हा एकदम पूर्ण गॅरंटी.
तुमचं नाव सांगा.
गजानन पांडुरंग पारटकर, बाबळी.
गाव कोणतं आहे? बावळी या गावचे मित्रांनो शेतकरी आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव तीस सतरा एक्क्याण्णव एक्क्याऐंशी.
हां हां दाताला कसे आहे?
सहा सात
दाताला मित्रांनो जोड सहा सहा आहे. दोन लाख किती म्हणले?
दोन लाख दहा हजार.
दोन लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला, तर सौद्यामध्ये कमी जास्त होईल. तर समोर घ्या थोडं इथं. तर जोड पाहू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे, गावरान जोड आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. बाबळी या गावचा शेतकऱ्या जोड आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या बाजारामध्ये सर्वात जास्त किंमत मित्रांनो या जो जोडीची आहे. टॉप क्वालिटी बैल आहेत, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे.
ते एक शिंग जर असं दुसरं शिंग बराबर करून घ्या.
मित्रांनो चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर कोणी नवीन असेल तर फेसबुक पेजला मित्रांनो फॉलो करा. सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. तर मित्रांनो पाहू शकता या पराचं जोड आहे मित्रांनो, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. त्या जोडीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि
आणि इकडे खालून
मोठ्या मापाचे बैल आहेत मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये क्वालिटीमध्ये बैल आहेत. कामठे बैल बाजारामध्ये टॉप क्वालिटीचे बैल येतात येतात मित्रांनो. तर पाहू शकता. काय सांगली काका किंमत याची?
एक लाख सत्तर हजार.
एक लाख सत्तर हजार किंमत सांगा मित्रांनो. दाताला कसं आहे?
चार चार सगळी गॅरंटी.
दाताला चार हजार, कामाची गॅरंटी. तुमचं नाव सांगा.
लक्ष्मण शेषराव दातोंडे.
सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
गाव कोणतं म्हणजे तुमचं?
पारोळा पारोळा.
व्यापारी आहे ना?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात सदुसष्ट सत्तावन्न त्र्याऐंशी.
हां, दाताला किती म्हणजे?
चार चार दात दोन्ही
दाताला मित्रांनो दोन्ही चार चार दाती आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे.
संपूर्ण घ्या.
तर मित्रांनो काकाचा नंबर दिलेला आहे, व्यापारी आहेत. तर दर कामठ्याच्या मित्रांनो शनिवारच्या बाजारामध्ये यांची दावण असते. तर तुम्हाला पाहिजे असेल तर यांच्यापाशी तुम्ही येऊ शकता. आपलं ना चॅनलचं नाव सांगा, थोडी किंमत कमी जास्त होईल ना सौद्यामध्ये मित्रांनो?
हो.
किंमत कमी जास्त होईल. तर जोड पाहू शकता, एकच नंबर आहे.
आमचं
मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, काका जाऊन या मित्रांनो बैल पाहण्यासाठी या ठिकाणी शेतकरी लोक थांबलेले आहेत.
ते बैल घ्या आपला एक घ्या दादा सो
हा मित्रांनो हे पण काकाच बैल आहे मित्रांनो, एकटं एकटं कोणाला बैल पाहिजे असेल तर काकापाशी भेटून जाईल तुम्हाला. हा ना इकडे हाईट मित्र हाईट पाहू शकता, खांदे शिंग पाहू शकता. दाताला कसे आहे? थांबा थांबा.
हे हे कडदार.
दाताला कडदात आहे मित्रांनो. कामाची याची पण गॅरंटी आहे ना?
हो फुल गॅरंटी.
किंमत काय म्हणली याची?
याचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. जोड एकटं आहे, कोणाला पाहिजे असेल तर तुमचा पुन्हा नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सात सदुसष्ट सत्तावन्न त्र्याऐंशी.
कामाची संपूर्ण गॅरंटी.
संपूर्ण घ्या.
मित्रांनो नंबर दिलेला आहे, कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
याची काही किंमत आहे संपूर्ण माहिती विचारण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. जोड पाहू शकता मित्रांनो, हाईटला पण अंगात पण एक एकसारखा जोड आहे. काका किंमत काय ठेवली व्हायची? दीड लाख रुपये किंमत सांगायला मित्रांनो. कमी जास्त होईल ना? तुमचं गाव कोणतं आहे?
कळवा.
साळवा का? तर दाताला कसे आहे?
कडदात.
दाताला मित्रांनो कडदात आहे. किम किंमत थोडी कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद अकरा पंधरा सत्तेचाळीस ब्याऐंशी.
हां हां हां. तर मित्रांनो दीड लाख रुपये किंमत सांगायला तर सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. हो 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 एकच मिनटं, सॉरी हा दादा, सॉरी. तर मित्रांनो पाहू शकता जोड मोठ्या मापाचं मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. तर तुम्ही पाठीमागून पाहू शकता तुम्ही. तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो काकाचा नंबर दिलेला आहे. तर चॅनल कोणी नवीन असेल आणि फेसबुक पेजवर कोणी नवीन असेल तर मित्रांनो पेज चॅनलला सबस्क्राईब करा आणि फे फेसबुक पेजला मित्रांनो फॉलो करा. तर आज आपला हे व्हिडिओ येईल मित्रांनो आपल्या चॅनलवर आणि फेसबुक पेजवर. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मी का कामठा या गावी आलेला आहे. या गावामध्ये मित्रांनो खूप मोठा बाजार भरतो. तर समोर तुम्ही पाहू शकता टॉप क्वालिटीचे शेतकऱ्याचे बैल आलेले आहेत. त्या बैलाची काही किंमत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे.
थांब थांब, हागू दे हागू दे.
हा काका ना कळतो ना जोड मित्रांनो, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे, खांदे शिंग एकसारखा जोड आहे. तर या जोडीची काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काका दाताला कसा आहे?
सहा सहा.
दाताला सहा सहा आहे मित्रांनो. थांबव, दाताला सहा सहा आहे. काय म्हणली किंमत याची?
एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायला. तर कामाची गॅरंटी, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो.
कामाची गॅरंटी.
गाव कोणतं आहे तुमचा? तुपा या गावचे शेतकरी आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस त्रेचाळीस बारा.
हां, दाताला कसे म्हणले?
सहा सहा.
दाताला सहा सहा आहे मित्रांनो. एक लाख वीस हजार किंमत आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल ना? हो, बांधा. मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
केवढ्याला दिलं जोड?
एक लाख वीस हजार रुपये मागायला तर म्हणजे सांगायला तर. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता तुम्ही शेतकऱ्याचे मित्रांनो लहान मापाचे या बाजारामध्ये खूपच बैल येतात.
चार चार
चार चार दाताला चार चार आहे. काका किंमत काय म्हणली व्हायची?
त्याची ब्याऐंशी.
ब्याऐंशी हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. दाताला चार चार आहे. कामाची गॅरंटी, कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो लावून देणार आहेत.
हो, लावून देऊ.
गाव कोणतं तुमचं?
तुप्पा.
तुपा या ह्याच गावचे मित्रांनो जोड आहे. किंमत मित्रांनो सौद्यामध्ये कमी जास्त होईल, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तुमचा नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न पंधरा त्रेपन्न त्र्याहत्तर.
शहा शहाण्णव सत्तावन्न पंधरा त्रे त्रेपन्न त्र्याहत्तर. नाव काय तुमचं?
स्वप्नील लोखंडे.
स्वप्नील लोखंडे यांचा गो गोरे आहेत मित्रांनो. हे कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, नंबर तू कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. हे पण शेतकऱ्या जोड आहे, यांचा जोड आहे मित्रांनो. दाताला कसं आहे? राम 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 काका, राम राम. हो, तर मित्रांनो पाहू शकता दाताला कसे म्हणले? दाताला कडदात आहे मित्रांनो. किती म्हणली किंमत याची? ऐंशी हजार रुपये किंमत सांगाल मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
हो, यायच्याकडे मसळ एक.
हां हां.
पंधरा त्रेपन्न त्र्याहत्तर.
तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. तुपा ना, तुपा या गावचे मित्रांनो शेतकरी आहेत लोखंडे हे नाव आहे मित्रांनो यांचं. या ठिकाणी कामठ्या बै बैल बाजारामध्ये भगवान चव्हाण यांची दावण खूपच मोठी दावण असते मित्रांनो. यांच्या दावणीने तुम्हाला गॅरंटीचे बैल गोरे भेटून जातील तुम्हाला. क्वालिटी पाहू शकता समोर, टॉप क्वालिटीमध्ये गोरे आहेत मित्रांनो. या गोऱ्याची काही किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. समोर घे.
मित्रांनो, आपल्या आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो एकतीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. असं सपोर्ट करीत राहा. तुम्हाला संपूर्ण मी मराठवाड्यातले, महाराष्ट्रातले बैल बाजार तुम्हाला Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. जर जोड पाहू शकता मित्रांनो, समोर आहे. काय सांगितलं दादा किंमत याची?
एक तीस म्हणायचे हो.
एक लाख ते तीस हजार का? एक लाख तीस हजार रुपये या जोडीची किंमत सांगायला समोर गोड. एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. कामाची काय गॅरंटी तुम काम
कामाची फुल गॅरंटी हो, गाडी वकराची पक्की.
कामाची मित्रांनो फुल गॅरंटी आहे. तर एक लाख तीस हजार किंमत सांगा. दाताला कसे तू?
जाताना दोन दोन
दाताला मित्रांनो दोन दोन दाती आहे. पाहू शकता, जोड एकच नंबर आहे. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
शून्य एकोणतीस एक्केचाळीस पस्तीस एकोणसत्तर.
पंच्याण्णव एकोणतीस हां मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर पाहू शकता, जोड एक नंबर, एका एक टॉप क्वालिटीमध्ये जोड आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर
दोन दात दोन दात आहे.
दाताला दोन आहे मित्रांनो.
चार आहे, चार दात, चार आहे,
चारही दाती मित्रांनो, दोन दाती चार दाती आहे.
चार दात.
तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. भगवान चव्हाण म्हणून व्यापारी आहेत मित्रांनो. कामठ्याचा बाजार दर शनिवारी या बाजारामध्ये दावण यांची दावण असते. तर गॅरंटीची तुम्हाला गोरी भेटून जाते. तुम्हाला नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आपल्या कामठा बैल बाजारामध्ये लाल कंधार मित्रांनो गोरा आहे. लाल कंधारचा नाही, लाल कंधार गोरा आहे, दावदातामध्ये आहे. दादा काय किंमत सांगली याची? वीस हजार का? तेवीस हजार का?
इसके मोबाइल मारने के मार देता, पैसे तू ले ले.
तेवीस हजार किंमत सांगाल मित्रांनो. सौद्यामध्ये कम कमी जास्त होईल ना? अवदात आहे ना? शांत आहे एकदम. बारा महिने झालेले मित्रांनो याला. तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न चौसष्ट पंचवीस सतरा.
हां, किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल मित्रांनो नंबर दिलेला आहे. काय सांगली किंमत व्हायची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार का? तर मित्रांनो जोड पाहू शकता, पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगाल तर. शेतकरी आहे ना? शेतकरी आहेत मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं? वारंगा फाट्याचे मित्रांनो शेतकरी आहेत. दाताला कसे तो? दाताला सहा सहा आहे. कामाची गॅरंटी संपूर्ण. तुमचा फोन नंबर सांगा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न एक्क्याण्णव अठ्ठावन्न छत्तीस सव्वीस ऐंशी.
अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव अठ्ठावन्न छत्तीस सव्वीस ऐंशी मित्रांनो नंबर दिलेला आहे. लहान मोपाचे गोरे आहेत मित्रांनो, बैल आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर किंमत सौद्यामध्ये कमी जास्त होईल ना? सौद्यामध्ये मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर शेतकऱ्या जोड आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्या जोड आहे मित्रांनो हा. तर हाईटला पण अंगात पण खांदी शिंग एकसारखा जोड आहे. काय सांगली काका किंमत व्हायची?
एकतीस एक लाख तीस हजार.
हां, एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगाल. दाताला कसे आहेत? दाते आलेत का? दाते आलेले आहेत मित्रांनो. किंमत कमी जास्त होईल सौद्यामध्ये. कामाची संपूर्ण गॅरंटी. तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस सहासष्ट शहाऐंशी त्र्याहत्तर
नव्याण्णव बावीस सहासष्ट शहाऐंशी त्र्याहत्तर शहाऐंशी त्र्याहत्तर मित्रांनो सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल.
त्र्याहत्तर.
कोणाला पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे.
आपला घे त्र्याण्णव.
ह्या मित्रांनो गोऱ्या सौदा चालू आहे, तुम्ही पाहू शकता. सौदा थोडा जवळ आलेला आहे.
नाही हो ना, त्यांचे काय नाही माझी मुळे करू डोकं.
मित्रांनो गव सौदा झालेला आहे, गोरं ठोकलेले आहेत. दादा केवढं सुटले, केवढं सुटले हो? ब्याऐंशी हजाराला सुटले आहे मित्रांनो. पाहू शकता सौदा झालेला आहे. हे दोन गोरे एक आणि मित्रांनो हे याचा सौदा झालेला आहे. ब्याऐंशी हजाराला सुटले आहे मित्रांनो. शेतकऱ्याचे शेतकऱ्याचे गोरी होती मित्रांनो, सौदा झालेला आहे. तर मित्रांनो सौदा कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनल कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. कामठा बैल बाजारात सौदा तुम्हाला मी लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. आणि फेसबुक पेजवर कोण नवीन असेल तर फेसबुक पेजला मित्रांनो फॉलो करा. आणि Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल कोण नवीन असेल चॅनलला मी सबस्क्राईब करा मित्रांनो. सौदा झालेला आहे मित्रांनो. पाहू शकता शेतकऱ्याचे खूपच चांगल्या क्वालिटीचे बैल गोरी आलेले आहेत आपल्या या बाजारामध्ये. काय सांगली काय काय किंमत हो याची?
पंच्याहत्तर हजार सांग.
पंच्याहत्तर हजार किंमत सांगा. दाताला कशी आहे ते?
अवधात दोन दात.
अवदातामध्ये आहे, दोन दातामध्ये आहे मित्रांनो. कमी जास्त किंमत होईल ना?
होय ना.
कामाला पेटीला कामाला संपूर्ण गॅरंटी.
हो लावले. हो लावून.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर अडुसष्ट साठ एकोणीस.
हां, गाव कोणतं आहे?
गारगव्हाण.
गारगव्हाण या ठिकाणी मी शेतकऱ्याचा जोड आहे. तर हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर काकाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत सौद्यामध्ये कमी जास्त होईल ना?
हो होऊन जाईल.
चौदामध्ये मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता या कामठ्या बैल बाजारामध्ये लहान लहान अवदाता पण गोरी खूप येतात. या काय सांगली बाबा किंमत या जोडीची?
साठ हजार.
साठ हजार रुपये किंमत सांगा मित्रांनो. अवदातामध्ये गोरी आहेत. कमी जास्त होईल ना किंमत?
हां, कमी जास्त होती.
गावरांमध्ये येतात का?
गावरान.
गावरांमध्ये येतात मित्रांनो. जोड पाहू शकता तुम्ही. किंमत थोडी तर कमी जास्त होईल ना बाबा? तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव पन्नास.
हां, शांतात ना?
हां, शांत.
शांत आहेत. कामाला पेटीला का?
हां, नाही पेटूल फिटूल नाही, लावली नाही.
कामाला मित्रांनो पेटीला नाही, फक्त अवदातामध्ये वसायला मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर बाबाचा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता मित्रांनो गोरे एकच नंबर आहेत. आज कामठा बैल बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात गोरे आलेले आहेत. काका दाताला कसं आहे तू?
हे अवधात हे दोन दात.
मित्रांनो हे अवदातामध्ये आहे, दोन दातामध्ये मित्रांनो जोड पाहू शकता. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. काका किंमत काय काय म्हणली?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. दाताला एक अवदातामध्ये आहे आणि एक दो एक दोन दात ना?
दोन दात.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
शिवपुरी.
शिवपुरीचे मित्रांनो शेतकरी आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर चौसष्ट बेचाळीस चौऱ्याहत्तर.
त्र्याण्णव सत्तर चौसष्ट बेचाळीस. कमी जास्त होणार सौद्यामध्ये किंमत. हे कामाची संपूर्ण गॅरंटी.
हो.
तर मित्रांनो कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आज मित्रांनो कामठा बैल बाजारामध्ये पाहू शकता तुम्ही टॉप क्वालिटीचे गोरे बाजारामध्ये आलेले आहेत. तर तुम्हाला संपूर्ण मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता गा गावरान का लाल खांदा राहतो? लाल खांदा राहतो मित्रांनो. जोड पाहू शकता, एकच नंबर आहे. हाईटला पण अंगात पण खांद्याला एकसारखं जोड आहे मित्रांनो. काका काय किंमत ठेवली व्हायची?
एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगाल तर कमी जास्त होईल ना?
हो.
गाव कोणतं आहे तुमचं?
तोंडापूर.
किंमत थोडी सौद्यामध्ये कमी जास्त होईल. तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर अठ्याहत्तर चौसष्ट एकोणतीस झिरो सहा.
हां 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 कामाची संपूर्ण गॅरंटी. कामाची मित्रांनो संपूर्ण गॅरंटी आहे. लाल खांदा जोड आहे मित्रांनो. हाईट पण आहे, अंगात पण एकसारखा जोड आहे. टॉप क्वालिटीमध्ये जोड जोड येते. कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे. सौद्यामध्ये किंमत कमी जास्त होईल. पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो पाहू शकता गोरी आहेत. काय सांगली गोऱ्याची किंमत हो?
हे साठ सांगली.
साठ हजार रुपये किंमत सांगायला. दाताला कसे आहे ते?
हे अवधात आहे, हे दुसरा आहे.
अवदातामध्ये आहे ना हे?
हे अवधात, हे दुसरं.
हे दुसऱ्या दातामध्ये आहे आणि अवदातामध्ये आहे. कामाला लावलं त्याला?
कामाला लावू.
कामाची संपूर्ण गॅरंटी. गाव कोणतं आहे तुमचं?
बाबळी.
बाबळी या गावचे मित्रांनो आहेत. शेतकऱ्या जो गोरी आहेत मित्रांनो हे. कोणाला पाहिजे असेल तुमचा फोन नंबर सांगा.
बहात्तर एकसष्ट सत्त्याण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस.
हां हां गाव कोणतं म्हणले?
बाबळी.
बाबळी या गावची शेतकऱ्या जोड आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो आता मी संपूर्ण शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे बैल टॉप क्वालिटीचे बैल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. आणि चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि आमच्या कामठा बैल बाजाराचा बैल बाजार कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही कोण्या जिल्ह्यातून कोण्या गावातून व्हिडिओ पाहता तर मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. तर पाहू शकता या ठिकाणी शेतकरी गाव कोणतं तुमचं?
आमचे खेळ.
हां, केड हिंगणी या गावातून मित्रांनो या ठिकाणी खरेदी विक्री करण्यासाठी आलेले आहेत. तर कोणाला पाहिजे असेल म्हणजे चांगल्या क्वालिटीचे लहान मापाचे बैल पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या कामठा बैल बाजारामध्ये भेट द्या. तर व्हिडिओ इथं थांबवतो मित्रांनो. आज आपला व्हिडिओ चॅनल येईल फेसबुक पेजवर आणि चॅनलवर येईल मित्रांनो.
सदुसष्ट.